आता थायरॉइडच्या त्रासाला करा बाय बाय. डॉक्टर विजय महाडिक यांचे विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. पुण्यामध्ये दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी नवले ब्रिजजवळ नरे आणि दुसऱ्या रविवारी मुंबईमध्ये. मोबाईल 9175743454 आणि 7387343477.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
कुणा कुणाला न्याय देऊ सांग तू आता.
तुम्हाला न्याय द्यायला जमत नसेल ना योग्य ते, नाही तर सरपंच पद सोडून दे.
हा, बोलायला सोपं तुला.
मग मला सरपंच व्हायचं, मला सरपंच व्हायचं, दम नव्हता रात ना दिवस त्या दिवशी तर.
सरपंच पद सोडून दे. तू गप्पा माझ्या डोक्यात शिरू नको, तू सांगतो.
डोक्यात शिरत नाही, नीट करणं होत असेल तर पदावर राहायचं, नाहीतर लगेच हिमतीनं राजीनामा द्यायचा.
काय येडे झालं का?
तात्या, ही कुठपर्यंत मी मध्यस्थी करा, ह्यांना कळत नाही कसं
तुम्ही आयुष्यात भांडणं केलीच का नाही? पास असते तर कुत्रा मांजर.
मग हाणामारी खेळावं
तात्याच ते असलं वळण तात्याचं.
आम्ही भांडू नका म्हणतोय.
तात्या तुमची पोरं ना बिघडले आहेत करते.
सगळ्यांना न्याय देणार आहे आपण, लक्षात ठेवा. पण आता नाही, जरा थांबा, आम्ही शब्द दिलाय बाळासाहेबांना.
पण प्रस्ताव दिलाय, प्रस्ताव मंजूर होऊन आला का आम्ही आमच्या खिशातलं देऊ का?
बाळा हो का, ह्या माणसाला नाही दिली तरी चालेल असं मी सरपंचाला सांगतोय, पण माझ्या बाळूदाजीला मी देणारच.
ओय, नाव जर कमी झालं तर गावातनं कमी करीन ना तुम्हाला, नकाशातनं कमी करून टाकीन एका एकाला.
बाळूदाजीला
ऐका की त्यांचं बी करा ना, आम्हाला मिळले पाहिजे ना. आम्हाला का नाही मिळले पाहिजे?
काय आम्ही काय परदेशात आलो का? आमची बी झाली पाहिजेत, दुनियादारीचं बी होऊ द्या, पण आम्हाला प्राधान्य पाहिजे ना. त्या एकाला मी बघून घे.
तुमची कपडे शिवायचे असतील ना फाटलेली, अरे पट्या चला
मी कपडे फाडी ना.
अण्णा.
हा बाळासाहेब,
मी कुणाच ऐकणार नाही अख्ख्या जगात.
नाही नका टेन्शन लय तुम्ही लय.
तुम्ही हे पाहता माझ्यावर येणार एक नाही.
जायचं 100% जाऊ आपण.
मुंबईला जावाय जरी सांगितलं तरी ऐकायचं
नाही. नाही नाही,
मला मला बोलायचं तुमचं एक एक.
ए वारे, माझ्या डोक्यात आग लागली, तू काय मध्ये बोल काय तुझं.
या मेंबर, भावी मेंबर आलेत.
मेंबर आहेत लागा.
काय चाललंय, काय चाललंय?
लय पश्चाताप झाला बघ मला.
होणारच, कर्म चांगली लागते ती, नंतर ना असा पश्चाताप करायला लागतो का रोजा?
काल तुम्ही दोघं माझ्याकडे आला.
हा.
रागाच्या भरात मी तुम्हाला बोललो बरं का, वाकडं तिकडं.
असं
रात्रभर मला झोप नाही.
होय का?
किती केलं तरी माझा भाऊ आहे जीवा भावाचा.
ऐकी,
हा, मित्र
तू माझा मित्र आहे.
दिसते का वाट? आता उकरड्यात कुठं? नीट नीट सरळ चला.
आता हजार वेळा सांगितलं, शिपुरला एकूण टाकतर माझ्या जीवाला फास करून ठेवलाय.
चला गपचूप. नीट पडतंय कामाचं. हो.
मी काय आता तुला सांगतोय, दुसऱ्या वाजायला येणार नाही.
का?
डकोळ नको झालंय मला, इकून टाक तिकडं. माझी वजन डोके घेतल्यामुळं माझी किडनी दुखायला लागले इथं.
तिथं किडनी असती का? मला शिकवायला लागला.
वजन वाहून वाहून माझी वर सरकली.
हो.
तुला काय घेणं देणं त्याचं? दुखती माझी किडनी.
खाली बस.